हिंगोलीत पोलीस भरती प्रक्रियेला प्रारंभ. 64 पदांसाठी 800 उमेदवारांची मैदानावर हजेरी. हिंगोली जिल्हा पोलीस दलातील 64 रिक्त पदांसाठी बहुप्रतीक्षित पोलीस भरती प्रक्रियेला आजपासून मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. शहरातील संत नामदेव पोलीस कवायत मैदानावर पहाटेपासूनच उमेदवारांची मोठी गर्दी पाहायला मिळत असून प्रशासकीय यंत्रणा अत्यंत पारदर्शक पद्धतीने ही प्रक्रिया राबवत आहे. भरती प्रक्रियेसाठी आज सकाळी 4 वाजल्यापासूनच संत नामदेव मैदानावर उमेदवारांच्या नोंदणीला आणि शारीरिक चाचणीला सुरुवात झाली. आज पहिल्याच दिवशी जवळपास 800 उमेदवारांनी उपस्थिती लावली असून दुपारपर्यंत उमेदवारांचा ओघ सुरूच आहे. धावणे, गोळाफेक आणि उंची छाती मोजमाप अशा विविध चाचण्या मैदानावर घेतल्या जात आहेत. भरती प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शक आणि कोणताही गैरप्रकार टाळण्यासाठी जिल्हा पोलीस प्रशासनाने कडक पावले उचलली आहेत. संपूर्ण मैदानावर तब्बल 40 हाय डेफिनिशन कॅमेरे लावण्यात आले आहेत, ज्याद्वारे प्रत्येक हालचालीवर नियंत्रण कक्षातून लक्ष ठेवले जात आहे. या संपूर्ण प्रक्रियेच्या नियोजनासाठी 200 पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची फौज तैनात करण्यात आली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली उमेदवारांची बायोमेट्रिक नोंदणी, छाती आणि उंचीचे मोजमाप अत्याधुनिक मशीनद्वारे केले जात आहे. मैदानावर येणाऱ्या उमेदवारांसाठी पिण्याचे पाणी आणि प्राथमिक आरोग्य सुविधांचीही सोय करण्यात आली आहे. 64 जागांसाठी होत असलेल्या या भरतीमध्ये हिंगोली जिल्ह्यासह राज्यातील विविध भागांतून तरुण आपले नशीब आजमावण्यासाठी दाखल झाले आहेत. पुढील काही दिवस ही मैदानी चाचणी सुरू राहणार असून त्यानंतर पात्र उमेदवारांची लेखी परीक्षा घेतली जाणार आहे.